CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Raj Thackeray यांनी हिंदी सक्ती केली तर राज्यात शाळाही बंद पाडू असं म्हटलं.
दुकाने काय, शाळाही बंद पाडू असं त्यांनी इशारा.
कधीतरी काहीतरी चालू करण्यासंदर्भात बोलावं. कायम बंद करण्याबद्दलची भाषा ही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेणारी भाषा नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून माझी सगळ्यांनाच विनंती आहे की महाराष्ट्र ही मराठी भूमी आहे आणि इथं मराठीचा सन्मान होतच असतो. पण जेव्हा आपण विकसित महाराष्ट्राची संकल्पना पुढे मांडतो तेव्हा अनेक भाषांना सोबत घेऊन पुढे जायला लागतं आणि ते घेऊन जायचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदय करतात. इथं कुणावरही कसली सक्ती नाही, परंतु आता निवडणुका आलेल्या आहेत आणि मराठी प्रेम जागा झालेला आहे. निवडणुका आल्या, आता मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होते अशा पद्धतीची घोषणा आपण ऐकायला येईल आणि निवडणूक संपली की ही घोषणा विरून जाते, आली निवडणूक येते. त्यामुळे चिमणीचं घरटं माहिती आहे ना तुम्हाला, पावसाळा आला की बांधायला सुरुवात करते, पण ते घरटं कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळं निवडणूक आल्यानंतर मराठीचं प्रेम, निवडणूक आल्यानंतर मुंबईचं प्रेम हे जे आहे हे सत्तेपर्यंत कधी पोहोचवणार नाही.